नमस्कार मंडळी, मी आहे वैभव देशमुख, ही माझी ताई वैष्णवी देशमुख आणि आज होतं लक्ष्मीपूजन. त्याच्यामुळे आपल्या घरी पण लक्ष्मीपूजनची पूजा होणार होती. ती पूजा तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण हे घर तुमचं पण आहे. आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो ना, मग तुम्ही पण आमच्या फॅमिलीचा एक अविभाज्य घटक झालेला आहे. सकाळ सकाळ उठल्या उठल्या दिदी माझी व्हॅनिटी काढून बसली होती मेकअप करायला, कारण तिला जायचं होतं ऑफिसला. गाईज, आज लक्ष्मीपूजन होतं तरी पण तिला ऑफिसला जायचं होतं. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तिनं खूपच सुंदर असा ड्रेस घातला होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही सगळं आवरून दिदी गेली होती ऑफिसला. आईनं मला फुलं आणायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी कचरा पण घेऊन चाललो होतो. हे बघा, आमच्या दिवाळीचा साफसफाईचा कचरा एवढा मोठा निघाला होता. लोकांची घरं किती छान छान सजली होती आणि आमच्या घराच्या बाहेर लाइटिंगच लावली नव्हती, कारण सगळी लाइटिंग खिडकीमध्ये लावली होती. फुलं आज खूपच जास्त महाग होती, त्याच्यामुळे मी शंभर रुपयाची फुलं घेतली आणि आलो घरी. आता दुपारची झोप खाऊन मी उठलो होतो आणि नवीन नवीन कुर्ता घातला होता. तुम्हाला तर माहिती मी हा कुर्ता कधी आणि कितीला घेतला होता. आता झाला होता टाइम पूजेचा. आईनं सांगितलं होतं मला सकाळी साडी हात लायला आणि त्याच्यावर सगळे मेकअपचे प्रोडक्ट वगैरे ठेवले होते. मी मी ट्रायपॉड वगैरे जेवढं पण शूटिंगचं साहित्य आहे तेवढं पण ठेवलं होतं. माझं मेकअप प्रोडक्ट खूपच महत्वाचं होते. आता आईने इकडे मला पाच असे बनवून दिल्या होत्या लोन मध्ये आणि तो पण मी पुढे ठेवून घेतल्या होत्या. आता आमच्या लाडक्या स्वामीची मूर्ती पण मी ठेवून घेतली होती आणि त्यांना छोटासा हार घातला होता. मित्रांनो, आता आमची इकडे पूजा झाली होती आणि आज आमचा नानन उभा फुटला होता आणि हे पाहून आमची आई खूप जास्त खुश झाली होती, कारण नानन उभा फुटणं हे शुभ मानलं जातं. आता आमची पूजा झाली होती आणि शेवटी मी देवाला प्रार्थना केली आणि दीदीनं मिस केली होती पूजा, कारण दीदी जॉबला गेली होती. मी मला जॉबला मिठाई भेटलेली, मी पूजे पुढे ठेवली होती. आता चला, आमच्या घरची पूजा मी तुम्हाला दाखवतो. मी आणि आईनं खूपच मेहनत करून सुंदर असं पूजा मांडलेली होती आणि आमची डमी बाई बघा, आईनं तिला हळदी कुंकू लावून दीदीच्या ओढणीचा पल्लू पण बनवला होता. किती सुंदर दिसत होते ना आमचे स्वामी पण. आम्ही इकडे सगळ्या गोष्टीची पूजा केली होती, laptop, mic, mobile, light, tripod, कारण जे तुमच्यापर्यंत रोज व्हिडिओ येत आहे त्याच्यामध्ये त्यांचं खूप सारं मोठं योगदान आहे, त्याच्यामुळे त्यांची पण पूजा केलेली आहे. आमची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या फॅमिलीकडून तुमच्या फॅमिलीला हॅपी दिवाळी.